आपण पाहत आहे प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम लोकशाहीचा जो निर्णय झालाय तो आम्ही स्वीकारलाय बाळमाने रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार बाळमाने यांचा महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांनी पराभव केल्यानंतर बाळमाने पुन्हा मतदारसंघामध्ये सक्रिय झाल्याचं चित्र दिसून येते निवडणूक चांगल्या पद्धतीने झाली प्रचारासाठी नेमकेच दिवस मिळाले लोकशाहीचा जो निर्णय असेल तो आम्ही स्वीकारलाय भविष्यात सत्ताधारी पक्षांवर अंकुश ठेवण्याची महाविकास आघाडीची भूमिका प्रलंबित विकास कामांबाबत सक्षम विरोधी पक्ष म्हणून या विषयावर प्रशासनाला जाब विचारण्यासाठी कटिबद्ध मंत्र्यांशी दिल्लेवारी लोकशाहीमध्ये बहुमत मिळालेला आहे त्यामुळे तो निर्णय त्यांचा भविष्याचा विचार करून चांगल्या कार्यकर्त्यांना दिल्लीतील मंडळी स्थान देतील एकदा सक्रिय असा त्याचा अर्थ होत नाही मी नेहमीच गेली अनेक वर्षे सक्रियच या ठिकाणी आहे आज तरी ह्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीमध्ये लोकांना बदल हवा होता आणि एक समर्थ पर्याय पाहिजे होता आणि त्यामुळं आपण हा निर्णय घेतला चांगल्या पद्धतीने निवडणूक झाली फक्त उणे पंधरा दिवसच प्रचाराकरता पाच ऑक्टोबरपासून आम्हाला सगळ्यांना मिळाले आणि त्यामुळे सर्वप्रथम मी ऋणी आहे तो रत्नागिरीतल्या सत्तर हजार सुमारे मतदारांचा की ज्यांनी महाविकास आघाडी म्हणून किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची निशाण मशाल आहे या व्यतिरिक्त माझ्या काही सहकार्यानी मित्रपरिवारतील लोकांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मला सहकार्य केलं आज जो काही निर्णय लोकशाहीचा जो झालेला आहे तो आम्ही या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि त्यामुळं भविष्यामध्ये सुद्धा सक्षम समर्थ पर्याय सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवण्याकरता करण्याची भूमिका या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं किंवा महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही करण्याचं ठरवलं आहे आणि त्यामुळं बुधवार गुरुवार आणि शुक्रवार आठवड्यातले तीन दिवस आ, खासदार माजी खासदार आदरणीय विनायक साहेब यांच्या संपर्क कार्यालयामध्ये मी कार्यकर्त्यांसाठी जनतेसाठी उपलब्ध असणार आहे यापूर्वी मी असायच आच आणि त्या व्यतिरिक्त मग ग्रामीण भागामध्ये शहरी भागामध्ये संपर्क करून तिची विकास कामं वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत सर्वसाधारण रुग्णालयाची आरोग्य व्यवस्था किळकिळी झालेली या ठिकाणी आहे क्रीडा क्षेत्रातली क्रीडांगणं अजून अद्यापि तशीच आहेत ट्वेंटी फोर बाय सेवन पिण्याची या पाण्याची योजना रत्नागिरी शहराची तशीच प्रलंबित आहे एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून या विषयावर प्रशासनाला जाब विचारणं मला वाटतं हे आमचं काम आहे आणि ते करण्याच्या साठी मी कटिबद्ध असणार लोकशाहीमध्ये आज बहुमत मिळालेलं आहे आणि त्यामुळं तो निर्णय त्यांचा आहे साऊन सुलाकून दिल्लीतली जी केंद्रीय सगळी नेते मंडळी आहेत ते घेतील गेल्या अडीच वर्षापूर्वी एक आपर्भ म्हणून काही गोष्टी झाल्या होत्या अनेक गोष्टी अशा होत्या की त्या ठिकाणी केंद्रातल्या दिल्लीतल्या हायकमांडला सुद्धा ते मान्य नव्हत्या आणि त्यामुळं आता भविष्याचा विचार करून जे चांगले कार्यकर्ते आहेत ते चांगले प्रामाणिक आहेत महाराष्ट्राला एक विकासाची दिशा देतील सर्वसामान्य नागरिकांना न्याय देतील अशाच लोकांना या सरकारमध्ये त्या ठिकाणी स्थान देतील दिल्लीतली दिल्ली मंडळी असं मला एकत्रित वाटतं